नंदुरबार बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसात कांद्याची आवक वाढल्याने कांद्यांचे दर घसरले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. मागील महिन्यातील कांद्यांचे दर 1500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल होते, परंतु ते दर आता घसरून 800 ते 1000 रुपये आले आहेत. त्यातच अवकाळी पाऊस पडल्यामुळे कांदा खराब होण्याच्या भीतीने शेतकरी हे कांदा साठवणूक देखील करू शकत नाही. त्यामुळे लावलेला खर्च निघेल या आशेनं मिळेल त्या भावात शेतकरी कांदा विकतोय.
माझं गाव दोंडाईच्या जवळ निमगुळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. तर कांद्याचे भाव थोडे डाऊन आहेत. निर्यातचा काही परिणामच काही दिसत नाही. निर्यात ओपन झाली, ओपन झाली, पण काही नाही, जिथं आहे तिथंच आहे. मी निमगुळ राहणारा विनोद संतोष भदाणे माझं नाव, गाव माझं निमगुळ, दोंडाईच्याच बाजूला असतं. तर 1105च भाव गेलेला आहे, एवढा चांगला कांदा असून. तर काही परिस्थिती बरोबर नाही.
पाडायचे किशोर जयंतीलाल घुगे. सध्या आता हे कांद्याची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, कारण पावसामुळे थोडासा आम्हाला त्रासदायक आहे. काही गोष्टीचे म्हणजे काही झाकण्यासाठी सोय नाही, काही नाही. या परिस्थितीमुळे आम्हाला कमी भावाने नाईलाजास्तव विकावा लागत आहे. या परिस्थितीमुळे आम्हाला शेतकऱ्यांना थोडासा आम्हाला काहीतरी सहकार्य करावा या आमची नम्र विनंती आहे.
maharashtra TV24 करता नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी मिर्झा आफिकची रिपोर्ट.